महाराष्ट्रामध्ये सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत, तर यामध्ये तुमचं डाएट तुम्ही कसं पाळाल? फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या नक्कीच खा, पण त्यामध्ये थोडं जर कमी केलं तर तुमचा डाएट चांगला होऊ शकतो. जर तुम्हाला चार गुलाबजामुन खायचे त्या ठिकाणी एक किंवा दोन खाल्लात तर तुम्हाला ते खाल्ल्याचं समाधानही मिळेल आणि कमी खाल्लं म्हणून तुम्हाला त्याचा फायदाही होईल. कारण सणासुदीमध्ये आपण भरपूर गोष्टी खात असतो. जर हे चार महिने तुम्ही पाळले नाहीत तुमचं पोट चांगलंच बाहेर येऊ शकतं. आणि सोबतच व्यायामाला सुरुवात करा, कारण व्यायाम जर तुम्ही दररोज केलात तर तुम्हाला डाएट पाळण्यासाठी खूप जास्त एफर्ट करायची गरज नाही पडत. कुठेतरी डोक्यामध्ये ते तुम्हाला माहीत राहतं की नाही, आपण दररोज व्यायाम करतो आणि त्यामुळे आपल्याला डाएट थोडा करणं गरजेचं आहे. त्यामुळे दररोज व्यायाम करा, ही गोष्ट तुम्हाला मदत करेल डाएट करण्यासाठी आणि फिट राहण्यासाठी. तर लक्षात ठेवा, जर डिसेंबरपर्यंत तुम्ही काहीच केलं नाही या चार महिन्यात तर तुमचं पोट नक्की बाहेर येणार आहे.